तर priyu che vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि माझा हा पहिला व्लॉग असेल जो की आडझोड vlogging आहे. जे काय होईल पुढे तुम्ही नक्की बघा आणि पुढचा व्हिडिओ नांगजोस आणि सांभाळून घेजोस. <laughs> कॅमेरा चालू केला गाईची बोलती बंद.
दे दे मरुसला बोलतो दे.
बरोबर पाणी नसला तर सांगत जाल.
गोदडी गोदडी खोंदड्यात खोंदड्यात असा पण ते खोंदड्यात ते कोण रेल्या बरोबर आवते तू
हा
शूटिंग काढ मग विचारला काय सांग.
तर बोल ना, त्यात काय मी आवाज तर घाल.
आता या पाय तू अशी आत रेलीस ना मग त्याला खोंदड्यात रेली असा
हा असा ए आवा पटापट, ए टाइमपास करायला आलेत नुसते, कामाचं नाही. ए भाईला ओळखतात ना, त्यांना माहितीये का हा कामचोर आहे, कामचोर, अजिबात काम नाही करत. ते आता पप्पानी शिव्या घातल्यात म्हणून तो आलाय ना पंकज. हा? नाही मला नाही घातल्या.
पण खोंदड्यात रेते ना मला सांगते हिला खोंदडी बोलतात त्याला, खोंदडी याच्यात रेला का मग नाव घ्यायचा,
ए काय
नाव घ्यायचं नवऱ्याचा निघायचा बाहेर निघायला.
आई तुझ्या नवऱ्याचं नाव घे चल.
नवऱ्याचं नाव नाही,
बाबा मिस करते तुम्हाला.
त्या लग्नात नाव घेत होतं त्या
हा मग त्याच ना घे नाही, एक नाव घे चल.
मामाने यांनी सगळं लगेच
हा आई घे ना पटकन, इथं मस्त आहे.
मला नाव पण इथे मध्ये मध्ये येत असेल तर चल पटकन ये.
हा येते नाही, मी इथे आवते, इथे इधर आऊंगी मैं इधर.
मला टाकला मधी पाडशील
आई ऐसा गिरेगी तो.
हो पण त्याचे धुलं काय करू थाप सोडून दिलं ते.
हा काय
ए, कुठे बेल
आ हा बेलकड भेटला,
खेकडा मिल गया खेकडा. थांब कुठे याच्या पाठीवर ठेवू थांब. इकडनं पाठीवर ठेवले का जर सोड त्याला जर नेऊन.
दाखव जा सोड.
ऐक, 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 ऐक.
चावला आई, चावून दाखव बरं एकदा.
नको बाबा माझी चालणार पण
दे मग ना आई, चाव याला. ए आई माझ्या हाताला चावेल.
आता गिरा गिरा
कुठे गेलो शिवून?
घालवलास ना काय छोत छोत
हा भेटलेला आहे. आई सोड, आम्ही खात नाही नॉनव्हेज, त्याच्यामुळे सोडतो आता त्याला. घे घे घे.
ए हिरण कोणा एक मोठी हिरोईन, एक नीलम नीलम हा मेला
आणि माझ्या वहिन्यांना चांगलं अजिबात नाही मिळत. मी नुसती व्हिडिओ मध्ये सांगत असते की चांगल्या चांगल्या आहेत. हे बघा पप्पांना
शिवा द्यायला लावले तेव्हा
आज मला मंगळवार मला बेलकर मारू नको.
ए, शिव्या घालायला लावतात नाही, शिव्या द्यायला लावतात पप्पा ना, ते पण नाव सांगते. ई वहिनी, ई ई हिला ओळखतात का तुम्ही?
कुठे बघ काय काय सांगू.
मम्मीला ना वहिनीला दया आली या दोघांची, तर गेलं तिकडे, आम्हाला इथे टाकून ना. आणि ही आई पण काय लवकर आवत नाही, टाइमपास चाललाय नुसता आईचा तर.
टाइम पास करने का नहीं, काम करने का है.
काम जल्दी जल्दी करने का, हाथ चलाने का, वो ट्रैक्टर की तरह ट्रैक्टर.
ए इधर आओ, इधर आओ.
ओय कुठं?
पार्टी बदलली.
ए आई, आपल्या दोघींना टाकून गेले.
आव चल, आव चल, पटकन आव.
आ?
आव.
आता मी पण जाऊ का?
नको नको
मी पण पार्टी बदलू?
नको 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 नको, पार्टी बद्दल नको.
ह्यांनी पार्टी बदलली आहे, आता आम्ही दाखवणार आहोत इथपर्यंत अख्खं दोघीच, ह्या नाही आवणार.
दोघीच.
चला, शिव्या पडतायत आता. ए, बस झाला, एकटी नावला सगळा. ए, बस बस ना, आमच्या या वहिनीला थंड पिते. लोक ब्रेक मध्ये चहा पितात आणि आमच्याकडे थंड पितात. जरा सांगून सांगून काम करायला लागलाय. येत का? येत अ येत का? अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत आमच्या ऍग्रिकल्चरच्या कॉलेजच्या, त्या मी सांगेन.
कोणी ना तुम्हाला
तोपर्यंत तुम्ही शेत बघून घ्या, किती भारी दिसतंय. आहा. आणि हा मध्येच खांब आहे. आई, हा खांब पडला तर काय होईल?
मला वाटलं मोबाईल तर तिसरा टाका लागला ना. पडला तर आपल्या शेतात पडून जाईल.
आणि मग लाईट असली का आपण?
<laughs>
ती रिॲक्शन गेलेली आहे.
ए नाही, इथे मोठा कोण नाही.
आणि आई, हे काय नवीन मोगरा आहे, गजरा बघ ना आईचा, आईचा गजरा.
मोगावर कोण नाही, मोगावर गजरा आहे. जपानवरून सांगता, जपानवरून.
आई जपानवरून का? आमची आई देश फिरलेली आहे. आणि पप्पा असे गोणी घेऊन आलेले आहेत. थोड्या वेळात निघणार आहे माझी काशी. असे मी मोबाईल घेऊन फिरत असते का माझ्या घरचे लागतात मग मग तुम्ही बोलतात की मोठे व्लॉग का नाही बनवत, का नाही बनवत, तर हे एक रिझन आहे. आता थोड्या वेळात असा निघणार आहे आवाज. ए आवाजला जा. पप्पा तर खूप मेहनत घेत आहेत. म्हणजे मोठे पप्पा म्हणजे बाबांना सुट्टी नाहीये, त्याच्यामुळे काय सांगू नाही शकत ना.
मी उडवते
पुढं इकडं कोडू इकडे ही हाय तवा लागला थोडंच घे.
मग इथंच ना, तर तिथेच उडवते.
हा थोडं त्या जाड नको ना,
ओ मग लागतात, मग आणायला जायला लागतात ना, मग इकडे टाकते.
पातळ पातळ आता जरा.
हा तसे काय चिडूनच सगळे सांगत नाही, लाड पण करतात ना. ठीक आहे, एवढं चालते काय. आणि तुम्ही बोलाल की तू चेहरा का नाही दाखवत? अरे यार दाखवते. आम्ही शेतातली माणसं आणि एकाच ठिकाणी गेलेले आहेत, म्हणजे शिव्या खायची मी कामं करतच असते, त्यांचं काही चुकीचं नाहीये शिव्या देणं, पण ठीक आहे. आता आलेली आहे मी. मला ना माझ्याकडे बघून बोलायला होतं, कॅमेऱ्याकडे बघून बोलणार आणि शिकणार. आणि अशा प्रकारे मूड घ्यायचे आहेत आणि हे टाकायचे आहेत. चला कामं करते, नाहीतर मग घरचे आणि मग आहे माझा मोबाईल चिखलातच नेऊन चेपतात की काय माझ्या मोबाईलला. चला त्यांचा थोडा टाइमपास करून येते. हा थोड्या शिव्या खायच्या बाकी राहिलेल्या आहेत त्या खाते. ओय मम्मी कुठे गेले चहा बनवायला? आय थोडासा टाइमपास करू यांच्यासोबत.
अगं ते खणाय गेला आणि त्यांची व्हिडिओ काढसा.
त्यांची जाम झाली तर व्हिडिओ आता तुमची घेते ना थोडीशी. आई आव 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 आव, जपान से कब आई, जपान से कब आई आई, जपान से कब आई
आवतो आव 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 आव. ए परसो आई
आई परसों आई और डायरेक्ट खेत में आई.
खेत पे आई आव नेको.
काय बोलायचं लॉग मध्ये काय समजत पण नाही, असं वाटतं वेड्यासारखे एकटीच एकटीच बोलते.
हो चला कमलला रडू येत.
ए बोला ना तुम्ही पण, मी येते ना आवायला थोड्या वेळात.
हो आम्ही बोलतो ना बोलतो.
अरे हे ना ऑफ कॅमेरा जाम बडबड करतात, ही जोक ते जोक असं तसं हे ते, पण कॅमेरा समोर आला की ह्यांचं तोंड बंद.
तोंड बंद बंद बोलती बंद.
असली मजा मारते मी. आता थोड्या वेळात पप्पा आलेले आहेत समोरून गोन घेऊन. <laughs> आता गोन डोक्यात आपटतात की काय. <laughs> चला बाय, भेटू नंतर.
सांगशील तर नाही अजून ड्रेस पण पाहायला थोडं करत घातलाय.
अरे इथे आवनी करत होती मी, आता आवत होती तर हे लागलं रेकायला, अरे आमची व्हिडिओ घे ना. आणि नंतर मग बोलतील की हा हिला काही दुसरे कामच नाही व्हिडिओ काढल्याशिवाय.
आता तिथे तिथे ट्रॅक्टर चालवायचंय ना आता पूर्ण, म्हणून ते आता मूठ इकडे आणून टाकतायत. ये ये, आमच्या हिरोची व्हिडिओ काढते. हा, थंडा पिऊन झालेला आहे टाईट.
सांगशील माधुरा कालाय.
काम तर करत नाही, फक्त व्हिडिओ साठी काम करतो.
ती लगीन असं लागला.
ये सांगते व्हिडिओ काढायला, ये लवकर व्हिडिओ काढायला. मी इथे रेनकोट काढायला आलेली आणि वहिनी आणि हे बघा या पिशवीमध्ये होते ते आणि इथे पडला. कोणाला सांगू नका प्लीज. ही पिशवी तर खराब झालेली होतीच, मग आता ह्याच्यामध्ये ठेवली आहे ग्लासांच्या पिशवीत आणि ही ठेवते मी छत्रीच्या मागे, म्हणजे सेफ. आणि ते तिकडे आवतायत. ए तुझं काय रे, कोणावर? अयो भूत दिसला की काय? ए भूत दिसला, कोण आहे? पंकज दादा आणि मी एका संघटनेत आहेत. त्या संघटनेचं नाव काय आहे माहिती का? वाकडी तिकडे संघटना, इकडे इकडे धराव संघटना आई तर. आणि आईच्या संघटनेचं नाव काय आहे? धराव. आता जरा सिरियस झालेली आहे आई.
माझं कलेक्टर साहेब आल्या.
कुठे?
कल लावू का फक्त सांग.
कल्लावी वहिनी धमकी देतात. नाही पप्पा चांगले आहेत आमचे, काय नाही सांगत, काम पण नाही करत. हे बघा इथे खाडा पडलेला आहे. आता मी आवते. काय ग झाली का? हा
अबे शोला शोला, ये देख मेरे हाथ में शोला है, अभी घर जाएगा खाएगा उसको.
वा,
<laughs> ये देख वड़ा पाव है, ये
नाही काय
दहा रुपये में एक वड़ा पाव.
ये चटनी भी आया है.
जाम स्वस्त आहे.
चटनी.
जी इधर सी मम्मी आया है, इधर शेवला रखा है और घर जाएगा खाएगा. चला चला, ये हमारा मालक इधर मार रहा है.
अरे हमारा मालिक.
आ गया पाव वड़ा
हा वडापाव
<laughs>
पाव इसको
हो हो,
वडापाव.
पाव वड़ा
पाव वडा
वड़ा पाव. याने वडा घेतला आणि एक पाव घेतला.
द्या लवकर, भूक लागले. चला वडापाव खाऊ. चला
चला
त्या आईला टपूनच राहिलेले का काय?
ए नीट धर
दे मला चल.
धर शेवला.
हा.
ये ले.
पोरं जाम कामाची आहे ती.
छोटा सा हो गया.
जाऊ दे ना. यांच्या-
ये ले चटनी.
नीट इकडे.
चटनी ले लेंगे.
जास्ती केला का तिकडून हो खरं याला.